परळी तालुक्यातील भोजनकवाडी गावच्या सरपंच मारहाण प्रकरणातील तीन आरोपीची न्यायालयाच्या वतीने पुरावा सिद्ध न झाल्याने आरोपीची निर्दोष मुक्तता करण्यात आली. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट अनंत सोनोने यांनी न्यायालयासमोर भक्कम बाजू मांडली होती. परळी ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये शासनविरुद्ध सचिन व इतर आर सी सी एकशे सत्त्याऐंशी ऑब्लिक दोन हजार वीसमध्ये भोजनकवाडी तालुका परळी येथील सरपंचांनी कोरोना काळात कंटेनमेंट झोनमध्ये का ठेवले या रागातून सरपंच यांना बाबळीच्या काठीने डोक्यात मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा वरील तीनही आरोपीवर आरोप होता. न्यायालयात दोन्ही बाजूने आपापली बाजू मांडल्यानंतर न्यायालयाने सबळ पुराव्याअभी अभावी तीनही आरोपीची निर्दोष मुक्तता केली आहे. कोरोना काळात गावात संसर्ग रोखण्यासाठी प्रशासकीय नियमानुसार काही भागात कंटेनमेंट झोन करण्यात आले होते. या कारणावरून आम्हाला गावाबाहेर का ठेवले असा जाब त्यावेळी सरपंचांना विचारत आरोपी सचिन दिगोळे, महादेव दिगोळे, राहुल दिगोळे यांनी सरपंच यांना गावाबाहेर गाठून बाबळीच्या काठीने डोक्यात मारहाण केल्याचा आरोप फिर्यादी पक्षाने केला होता. यावरून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हाही दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी सरकार पक्षातर्फे सात साक्षीदार तपासण्यात आले. उलट तपासणी दरम्यान बचावाच्या मुद्द्यांनी या प्रकरणाला वेगळे वळण दिले. ॲडव्होकेट अनंत सोनवणे यांनी राजकीय वैमनस्याचा मुद्दा उपस्थित करत निवडणुकीमध्ये आरोपींनी सरपंचांना मतदान केले नव्हते, मला मतदान का केले नाही हा राग मनात धरून सरपंचांनी गावाबाहेर ठेवले होते आणि त्यातूनच हा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला होता असा युक्तिवाद केला. कोर्टाने हा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे.